आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काय. किती मी क्यूट, किती गोड, किती छान दिसते मी भारी राजा, फोटो माझा काय. अरे तुम्हाला गायचंय, काय करता तुम्ही लोक? सगळ्यांचे फोन निघालेत पण गाणं कोणीच बोलत नाहीये. आवाज बसला इथं. बोलणार का?
चलो, one more time.
One more.
Once again.
नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरणी सी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल दिसते मी भारी राजा, फोटो माझा काला. किती मी क्यूट, किती गोड, किती छान. ओके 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 तुमच्याकडे सजून धजून इन्स्टावर रील करते तुझ्यासाठी, कशी तुला सांगू किती फील करते तुझ्यासाठी. माझ्या मागे झाला क्लोज आता वाईट, मानवरती ओके राईट, फोटो काढतो असा होणार ज्याने वातावरण टाईट. मस्त खुशीमध्ये बायको माझी करीन पिलो फाईट, माझा होऊ दे पगार गिफ्ट करतो रिंग लाईट. नको मला चहा खारी आता जेवण करून जाई, सेलिब्रिटी तू मी तुझा पीए बनून जाई. येणार सेल्फीसाठी क्राऊड, मला फील होणार प्राऊड. जाशील इन्स्टावर लाईव्ह आणि मी कमेंट करत फाईन, करीन कष्ट माझ्या पैशाने, घेणार मेकअप किट, राजा होणार मी.
आणण्यासाठी संजू तू ह्याचा आभार मानायला पाहिजे. ह्याचं कारण असं, ही माझी सून मोठी आणि मला एक दिवस हिने सांगितलं की पप्पा, हे ती पारशी आहे, ही गुलाबी साडी काय गाणं आहे? मला काय मलाही माहिती नाही, मला कुठे ऐकायला वेळ पण नसतो तेवढी गाणी वगैरे. म्हणजे आपला समर ह्या गाण्यावर खूप नाचतो. मग मी माहिती काढली की एक गुलाबी साडी का है क्या चीज. आणि त्यानंतर मला माझ्या मुलाने विहाननी सांगितलं की बाबा, संजू राठोड नावाचा एक खूप चांगला कलाकार आहे आणि तो अतिशय सुंदर गाणी लिहितो, गातो आणि अतिशय चांगल्या प्रकारे तो परफॉर्म करतो. आणि मी ताबडतोब आमच्या समर सरनाईक साहेबांच्या विनंतीवरून आपल्याला आमंत्रित केलं आणि एकदा नव्हे तर दोनदा ठाण्यामध्येही फेस्टिवलमध्ये आपल्याला आमंत्रित केलं आणि मीरा भाईंदरमध्ये पण. खरं तर मीरा भाईंदरमध्ये मराठी श्रोते फार कमी आहे, कारण मीरा भाईंदरच्या एकूण लोकसंख्येच्या अठरा टक्के महाराष्ट्रीयन आणि ब्याऐंशी टक्के हिंदी भाषिक आहेत. तरी सुद्धा एवढी गर्दी फक्त संजय राठोड तुझ्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. त्याबद्दल या सगळ्यांचं मनापासून कौतुक आहे माझ्या मराठमोळ्या प्रेक्षकांचं आणि संजू राठोडवर प्रेम करणाऱ्यांचं. आणि तुम्हाला संजूबद्दलचं सांगतो की ठाण्याचा आर्ट फेस्टिवल आहे तो होण्यापूर्वी त्याचा थोडासा अपघात झाला होता. आता कुठल्या मुलीच्या प्रेमात पडला आणि अपघात झाला ते मलाही माहिती नाही. मुलीनं काय जादू केली की काय उलटं सुलटं केलं तेही मला माहिती नाही. परंतु त्यानं सांगितलं की अरे आता अपघात झालाय, माझा पाय फ्रॅक्चर झालाय, तर मी नाचू शकणार नाही, गाऊ शकणार नाही. बोलो नाचू शकणार नाही हे खरं आहे, गाऊ शकशील हे तेवढंच खरं आहे, आणि नाचायची जी जबाबदारी आहे तू आमच्या प्रेक्षकांवर सोड. त्यामुळे त्यांनी ती माझी विनंती मान्य केली आणि ठाणे आणि Mira Bhaindar ह्या दोन्ही ठिकाणचे कार्यक्रम त्यांनी घेतले. त्याबद्दल त्याचं संस्कृती युवा प्रतिष्ठानच्या वतीने मी मनापासून अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. एक सर्वसामान्य मराठी पोरगा, बंजारा समाजातला पोरगा आज इथपर्यंत पोहोचला. जय सेवालाल, जय सेवालाल. इथपर्यंत पोहोचला त्याबद्दल त्याचं मनापासून कौतुक. ह्या मंचावर संजूनी आजपर्यंत ह्या Mira Bhaindar शहरातल्या आणि ठाण्यातल्या जनतेने मला एकदा दोनदा नव्हे तर तीनदा विधानसभेवर पाठवलं होतं आणि चौथ्यांदा पाठवण्याचा विचारच केला होता की एक विश्वविक्रम आपण करूया आणि आपल्या मतदारसंघातला आपला आमदार एक लाख आठ हजारापेक्षा जास्त मतांनी निवडून यायला पाहिजे. आणि ह्या जनतेने मला विधानसभेवर एक लाख आठ हजाराच्या मताधिक्याने पाठवलं, म्हणून मी आज ह्या राज्याचा परिवहन मंत्री म्हणून आहे. सकाळी धाराशिवला ध्वजारोहण केलं, गणतंत्र दिवसाच्या शुभेच्छा धाराशिवच्या नागरिकांना दिलं. मला असं वाटलं होतं की आता धाराशिव म्हणजे एवढं लांब, आई तुळजाभवानीचा जिल्हा, आणि मला प्रामुख्याने अभिमान वाटतो की माझ्या कुलदेवतेच्या चरणी आज मी मनापासून नतमस्तक होतो की तिचा ज्या तुळजापूर परिसरामध्ये अखिल पूर्ण भारताचं आराध्य दैवत आहे आई तुळजाभवानी, त्या परिसराचा विकास करण्याची आणि तिची सेवा करण्याची संधी मला उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी एकनाथ शिंदे साहेबांचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्या जिल्ह्याचा विकास करताना माझ्या तुळजापूर परिसराचा कसा विकास करेल यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. संजू, तुझं परत एकदा मनापासून अभिनंदन करतो, शुभेच्छा देतो. दिवसेंदिवस अशीच प्रगती करत राहा. एक सर्वसामान्य मराठी माणूस जेव्हा पुढे जात असेल, मराठी तरुण पुढे जात असेल, Pratap Sarnaik आणि शिवसेना नेहमीच तुझ्या पाठीमागे ठामपणे उभं राहील अशी ग्वाही देतो.
सांगशील, आज मीरा भाईंदरमध्ये परफॉर्मन्स केलेला आहे, कसं वाटलं तुला?
खूप खूप मज्जा आली. इकडची पब्लिक माझ्यासाठी अक्षरशः यादगार क्षण होता हा, कारण सर्वजण नाचत होती, ती मला पॉझिटिव्ह एनर्जी येत होती अक्षरशः शो करताना. सो आणि खूप चांगलं आयोजन, चांगलं स्टेज, चांगली सर्व पब्लिक वगैरे आणि पूर्ण एकदम कसलीच तकलीफ नाही आहे, कसलंच परेशानी नाही आहे, एकदम एवढं व्यवस्थित अरेंजमेंट आहे इकडं.
Mira Bhaindar शहर हे आगरी कोळ्यांचं गाव आहे, काय सांगशील त्या लोकांना?
<laughs> क्या बात आहे, आगरी कोल्यांचं गाव म्हणजे यस, मी स्वतः आगरी आहे. अ, आणि मला मी येतो इकडे फिरायला वगैरे, तर मला हे इकडचे प्लेस वगैरे खूप आवडतात, जसं की उत्तन झालं, गोराई झालं. आणि गोराई गावात, अ, मरोरी गावात वगैरे माझे मित्रपरिवारसुद्धा खूप मोठा आहे. त्यांनी आणि अक्ष मला प्रत्येक गाण्याला इकडं शूट्स वगैरे असले की हेल्प करत असतात. सो आपलं <laughs> ते एक नातं आहे त्या भावांशी.
आज काय मेसेज देणार तुम्ही मीरा भाईंदर शहरवासियांना?
अ, बस आपले गाणे ऐकत राहा. अ, नवीन गाणं आलं आहे नाखवा, ते सुद्धा अ, प्रीत बंद्रे यूट्यूब चॅनलवर जाऊन तुम्ही अ, जास्तीत जास्त बघा आणि तुम्हाला आवडलं तर लाईक आणि खूप जास्त आपल्या पब्लिकला शेअर करा.
आपण मीरा भाईंदरला प्रथमच आलात, काय आपल्याला अनुभव आले नेमकं?
अ, खूप छान एनर्जी होती आणि त्यांची एनर्जीमुळे माझी एनर्जी डबल झाली आणि शो खूप खूप भारी झाला.
दादा, या कार्यक्रमाला लहान मुलांची जास्तच होते, त्याच्याबद्दल काय बोलशील?
मुलं मुलांचाच मला मेनली सपोर्ट आहे. खूप लहान मुलं खूप जास्त फॅन आहेत माझे, मोठ्यांपेक्षा छोटे मुलं, तर खूप भारी वाटतंय.
ठीक आहे, चला.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातलाय असाच, दिसते मी भारी जणू अप्सराली खास. अरे नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. नको लावू रे, नको लावू. काय जेवण करून नाही आले काय यार तुम्ही असे लिंक तोडता?